जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
Sangamner विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ संगमनेर खुर्द वैदुवाडी येथील पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी वैदुवाडी ते रायतेवाडी फाटा संगमनेर खुर्द याप्रमाणे मोटरसायकल प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी सुभाष पाटील गुंजाळ, मिलिंद कानवडे, सवर्ग्या शिंदे माजी सरपंच संगमनेर खुर्द, गणेश शिंदे उपसरपंच संगमनेर खुर्द, शुभ शुभम शिंदे, रमेश सुपेकर, दत्तू खुळे, महेश सातपुते, संकेत खुळे यांसह अनेक कार्यकर्ते प्रचारफेरीमध्ये सहभागी झाले होते. Janta Thanedar news report, Rama Lokhande, Sangamner.
Sangamner विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांची निशाणी हाताचा पंजा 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 पंजा. येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अनुक्रमांक दोन समोरील पंजा चिन्हाचे बटन दाबून बाळासाहेब भाऊसाहेब थोरात. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील भारतीय संगमनेर विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांची निशाणी हाताचा आपली निशाणी. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मित्रपक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब भाऊसाहेब थोरात यांची निशाणी.
वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. संगमनेर तालुक्यामधून सलग आठ वेळा ज्यांनी विजयश्री प्राप्त केली ते आमच्या सर्वांचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ संगमनेर खुर्द या ठिकाणी मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि या रॅलीमध्ये संगमनेर खुर्द गावामधील सर्व ग्रामस्थांना, सर्व बंधू भगिनींना वीस तारखेचं मतदान करण्यासाठी, पंजाला मतदान करण्यासाठी या ठिकाणी सगळेच विनंती करण्यासाठी सगळे कार्यकर्ते जात आहेत. वीस तारखेची जी वीस तारखेला जे मतदान आहे, सगळा संगमनेर तालुका अतिशय उत्स्फूर्तपणे या मतदानामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहभागी झालेला आहे. आणि ही निवडणूक नसून संगमनेर तालुक्यातल्या सर्व जनतेला असं वाटतंय आणि ते होणार आहे की महाविकास आघाडीच्या खऱ्या चेहरे आदरणीय साहेब आहेत. आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर असं काम महाविकास आघाडीचं सुरू आहे. आणि यावेळेस संगमनेर तालुक्यातल्या जनतेला एकच इच्छा आहे, एकच स्वप्न आहे की आदरणीय साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये आदरणीय साहेबांनी मागच्या चाळीस वर्षामध्ये खूप विकास कामं केलेली आहेत. सर्व जनतेला बरोबर घेऊन संगमनेर तालुक्याला जर खरी ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण करून दिलेली आहे. आणि म्हणून या तालुक्यातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की यावेळेस एक लाखाच्या पुढच्या लीडनं आदरणीय साहेबांना निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून यामध्ये सर्व युवक, सर्व महिला भगिनी, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व आमचे युवक मित्र या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खूप उत- उत्साहाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. मी संगमनेर तालुक्यातल्या सर्व जनतेला या निमित्तानं आवाहन करतो की ही निवडणूक अतिशय अतिशय महत्त्वाची आहे. आपण सर्वांनी वीस तारखेला आपली जी निशाणी हाताचा पंजा, या पंजाच्या समोरील बटन दाबून आदरणीय साहेबांना प्रचंड मतानं निवडून द्यावं अशी विनंती या निमित्तानं करतो. धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुकीत येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्व संगमनेर खुर्द गावातील व यशवंतनगर वाडी वस्तीतील सर्व लोकांनी पक्का निर्धार केलेला आहे का आपल्या गावातून जास्तीत जास्त लीड साहेबांना कसं राहील याच्यासाठी आज घरोघर जाऊन स- गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक, विशेषतः युवक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झालेले आहेत. सर्व युवक आणि ग्रामस्थ ग्रामस्थांना आवाहन करणार आहेत का साहेबांना पंजा या चिन्हावर निशाणीवर मतदान करून आपण नुसतं एखाद्या आमदार साहेबांना मतदान नसणार करून तर भावी मुख्यमंत्र्यांना आपण मतदान करीत आहोत याचा आनंद आज युवकांमध्ये व ग्रामस्थांमध्ये दिसत आहे. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो का आपण पंजा या निशाणीवर आपला मताचा बहुमोल अधिकार वापरून नामदार साहेबांना जास्तीत जास्त लीडने निवडून द्यावे.
आज संगमनेर खुर्द आणि अ, यशवंतनगरमधील युवक काँग्रेसच्या वतीने आणि सर्व युवकांच्या वतीने आज भव्य अ, रॅली काढण्यात येत आहे. सर्व युवकांचं एकच म्हणणं आहे, थोरात साहेब निवडून येतीलच, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतून चांगली चांगल्या पद्धतीने मतदान घडवून दोन नंबरचं बटन दाबून हाताचा पंजाला विजय करून साहेबांना मुख्यमंत्री या पदावरती बसवण्याचं सर्वांनी ठामपणाने ठरवलेलं आहे. नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
आज संगमनेर खुर्द यशवंत नगरचे सर्व तरुण मित्र म- मंडळी मोटरसायकल रॅलीनी संगमनेर खुर्द यशवंत नगर या ठिकाणी मोटरसायकलच्या रॅलीनी प्रचार करतायत. आजचा शेवटचा दिवस आहे आणि नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांना मतदान करण्यासाठी सर्व जनतेला, सर्व नागरिकांना ते आवाहन करतायत आणि अतिशय मोठा उत्साह या संगमनेर खुर्द आणि यशवंतनगरमध्ये सर्व तरुणांमध्ये पाहायला मिळतोय. नक्कीच या बुधवारी जे मतदान होणार आहे ह्या तरुणांच्या सहकार्याने बाळासाहेब थोरात साहेबांना पंजाच्या चित्रावर मतदान होणार आहे आणि बाळासाहेब एक लाखाच्या फरकाने निवडून येणार आहे अशी आमच्या सर्व तरुण मित्रवनांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. मी सर्व तरुणांना या ठिकाणी आवाहन करतो, आज आणि उद्या आणि परवा तीन दिवस सर्वांनी असेच प्र उत्साह ठेवा आणि मतदान करा अशी सर्वांना विनंती करतो. बाळासाहेब थोरात साहेबांचं दोन नंबरचं जे काही चिन्ह आहे पंजा, त्या पंजाच्या चिन्हावर बटन दाबा अशी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आजची जी विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, एकदम चुरशीची निवडणूक आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती सरकार, त्यामध्ये महाविकास आघाडीचा प्रचंड मताने विजय होणार आहे. साधारण एकशे ऐंशी नव्वद जागा मिळू शकतात महाविकास आघाडीला. या महाविकास आघाडीमधून बाळासाहेब थोरातांना फार महत्त्व आहे आपल्या तालुक्यातून. त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सगळ्या सगळ्या लीड द्यावा. लाखाच्या वरती लीड दिलं तर आपल्या आपली कॉलर तट राहील आणि साहेब शंभर टक्के मुख्यमंत्री होणार. त्यासाठी आपल्या संगमनेर खुर्दमधून कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के मतदान साहेबांना झालं पाहिजे आणि आजची रॅली ही प्रचंड यशस्वी रॅली होणार. त्यासाठी आपले मिलिंद शेठ कानवडे यांच्यामुळं सगळ्यांना दिलासा मिळाला आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या गावाला भरपूर सहकार्य होतील. पुढे काही अडचण येतील आपल्या ते साहेबांपर्यंत येऊन मांडणार. त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे आणि त्या आश्वासनाची पूर्ती करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या संगमनेर खुर्द येथील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे का येत्या वीस तारखेला नामदार बाळासाहेब थोरात यांची निशाणी आहे पंजा. सर्वांनी, सर्व जाती धर्मांचे लोक आहे, मराठी समाज आहे, मातम समाज आहे, दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, और अठरा पकड समाजाचे लोक या संगमनेर खुर्द गावामध्ये राहतात. और विकासाची जी भागदौड आहे, आपले जे नेते आहे राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात हे आता उभे आहे, यांचा अनुक्रम नंबर दोन आहे. यांना पंजाच्या फुलीवर शिक्का मारून यांना प्रचंड बहुमताने संगमनेर खुर्दवाल्यांनी विजय करा अशी मी तुम्हाला सगळ्यांची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण सर्वजण संगमनेर खुर्द यशवंतनगर आपण सर्वजण मिळून आज ज्या काही प्रचारच्या रॅलीसाठी, साहेबांच्या रॅलीसाठी आपण जे जे काही उपस्थित झालेत, या सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी वीस तारखेला पंजाच्या दोन नंबरच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. आपण यावेळी साहेबांना एक आमदार म्हणून नाही तर एक मुख्यमंत्री म्हणून निवडून देणार आहोत. या सर्वाची एक सगळ्यांनी नोंद घ्या आणि त्या प पद्धतीने मतदान करा, इतरांनाही सांगा आणि चांगल्या पद्धतीने एक सहकार्य करा.
नामदार बाळासाहेब थोरात यांची जन्मभूमी असलेले संगमनेर खुर्द या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थ आणि सर्व तरुण युवा युवक यांनी मोठ्या प्रमाणात अतिशय उत्स्फूर्तपणे आनंदाच्या वातावरणामध्ये एक मोठ्या प्रमाणात सा मोटरसायकल रॅली काढून माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांना प्रचंड मोठ्या प्रमाणाचा पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी आज या येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीसाठी माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करायचं आव्हान या निमित्तानं मी या ठिकाणी करत आहे. सर्वाधिक मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार या ठिकाणी पक्का केला आहे. त्या निमित्ताने मी आज या ठिकाणी नामदार बाळासाहेब थोरात यांचा विजय असो. साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ आहे. धन्यवाद.
आज आपल्या संगमनेर खुर्द या गावामध्ये प्रचार फेरी आयोजित केली होती. त्यानिमित्त उपस्थित असलेले सर्व युवक कार्यकर्ते, यशवंतनगरमधील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सकाळपासून संगमनेर खुर्दमधील यशवंतनगरमध्ये सर्व तरुण एकत्र होऊन संगमनेर खुर्द आणि परिसरातून यशवंतनगरमधून संपूर्ण गावाने एक युवकांनी संदेश दिला आहे का सर्वांनी पंजाला मतदान करायचं आहे, बाळासाहेब थोरात साहेबांना मतदान करायचं आहे. ह्या दृष्टीने सर्वांनी एक संदेश दिलेला आहे. आज आचारसंहितेचा शेवटचा दिवस आहे, पा पाच वाजेपर्यंत प्रचार चालू आहे. ह्या निमित्तानं सर्व कार्यकर्ते एकत्र होऊन मोटरसायकल रॅलीने मोठं भव्य असं ग- गावामध्ये प्रबोधन केलेलं आहे. त्यानिमित्त मी सर्वांना विनंती करू इच्छितो की वीस तारखेला मतदान आहे, त्यामुळं बाळासाहेब थोरात साहेबांची निशाणी आहे हाताचा पंजा, ह्या पं दोन नंबरचं आहे त्यांचा, आणि त्या पंजाच्या चिन्हावर बटन दाबायचं आणि आपण त्यांना जास्तीत जास्त मतदान करून आपल्या संगमनेर खुर्दमधून विक्रमी मतदान करायचं आहे. ह्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी जी आहे आपली, महाविकास आघाडीमध्ये आपले ठाकरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे पवार साहेब आहेत, थोरात साहेब आहेत, त्यांनी एक पंचसूत्री कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो पंचसूत्री कार्यक्रम जनतेसाठी फार उपयोगी आहे. त्यामध्ये महालक्ष्मी यो महिलांसाठी योजना केलेली आहे. त्या योजनेकत प्रत्येक महिलेला महिलेच्या खात्यावर तीन हजार रुपये वर्ग होणार आहे. महिला सुजलम सुफलम होण्यासाठी, महिलांना हातभार लागण्यासाठी ह्या महाविकास आघाडीने प्रत्येक महिलेच्या खात्यावर तीन हजार रुपये महिन्याला ते टाकणार आहेत. त्या या दृष्टीने सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की आपण महाविकास आघाडीलाच मतदान करायचे. दुसरा, त्यांनी सर्व कुटुंबाची जबाबदारी घेतलेली आहे. या महाविकास आघाडीने पंचवीस लाख रुपयापर्यंत संपूर्ण आरोग्याची काळजी त्यांनी घेतलेली आहे. पंचवीस लाख रुपयापर्यंत त्यांचा आरोग्याचा विमा उतरून औषध सगळं मोफत देणार आहे. ही चूक फार मोठी आणि जबाबदारीचं काम महाविकास आघाडी केलेलं आहे. तिसरी आहे, जनतेचे जातीनिहाय गण जनगणना करणार आहे. पन्नास टक्के आरक्षणापर्यंत पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा हटून ते त्यापर्यंत प्रयत्नशील राहणार आहेत. त्यानंतर कृषी समृद्धी योजना त्यांनी आणलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्जमुक्त करणार आहेत, कर्जाची माफी करणार आहेत. महाविकास आघाडीचं सरकार ह्या पुढच्या आता येणार आहे आणि शेतकरी बांधवांना विनंती आहे का तीन लाख रुपयापर्यंत कर्ज हे माफ होणार आहे. हीच आपण सर्व शेतकरी बांधवांनी त्याची नोंद घ्यायची. जे नियमित कर्ज भरतात त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे शासन महाविकास आघाडीचं सरकार देणार आहेत. पन्नास हजार रुपये ते शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करणार आहेत. युवकांना, जे आपले युवक आहेत ते सुशिक्षित बेकार आहेत, त्या प्रत्येक युवकाला महिन्याला चार हजार रुपये त्या युवकाच्या खात्यावर ते टाकणार आहेत. आणि अशा पद्धतीने जे पंचसूत्री जो कार्यक्रम केलेला आहे महाविकास आघाडीने अतिशय सुंदर कार्यक्रम केलेला आहे. सर्वांना विनंती आहे, संगमनेर तालुक्यातून संपूर्ण जास्तीत जास्त मतदान करून बाळासाहेब थोरात साहेबांना प्रचंड मतदान करून एक राज्याचं नेतृत्व करण्याची संधी यावेळेस आलेली आहे. सर्वांनी विनंती आहे का सगळ्यांनी प्रचंड मतदान करायचं आहे आणि बाळासाहेब थोरात साहेब हे मुख्यमंत्री होणार आहेत. ह्या दृष्टीने आपण आपल्या गावामध्ये आपले त्यांचं जन्मगाव आहे त्या दृष्टिकोनातून आपली पेटी ही भरभरून जावी अशी सगळ्यांना विनंती करतो. बुधवारी वीस तारीख आहे आणि वीस तारखेला सकाळी सात वाजेपासून पाच वाजेपर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन मतदान करून घ्यावे अशी मी सर्व तरुणांना युवकांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. बाळासाहेब थोरात
आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
विजय असो. एकच साहेब, एकच साहेब.
आमदार साहेब, आमदार साहेब. आज युवकांच्या वतीने संगमनेर खुर्द आणि यशवंतनगरातील युवकांच्या वतीने नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या प्रचारार्थ आज भव्य मोठी अशी युवकांची रॅली काढण्यात आली.
गेल्या आठ दिवसापासून युवक जे झटतायत संगमनेर खुर्द आणि यशवंतनगरमधील आणि ज्येष्ठ आमचे कार्यकर्ते असतील ते सर्व सर्वांनी एक निश्चय करले केलेला आहे की थोरात साहेब हे आपल्याला माहीत आहे निवडून येतीलच, पण साहेब हे आपल्या गावातील एक इथं त्यांचा जन्म झालेला आहे. आपण पण त्या हेतूने साहेबांना यंदा आमदार म्हणून नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांना राज्यात पाठवणार आहोत. गेल्या कित्येक दशकांपासून साहेब आपल्या इथे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत आहोत. साहेब प्रत्येक विविध गोष्टींमध्ये विशेष लक्ष देऊन आपले काम विकासाचे मार्गाने संयमाने, विरोधक असतील विरोधकांचे सुद्धा साहेब या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये काम करतात. हे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श निर्माण केलेला आहे. विविध पक्षातील विरोधी पक्षातील सुद्धा साहेबांचं आज नाव काढतायत. ते अपोजिट कोणत्याही पक्षातील असो, काल सुप्रिया सुळे येऊन गेले, त्यांनी सुद्धा शब्द दिला आहे आज महाराष्ट्रामध्ये थोरात साहेबांशिवाय आज महाराष्ट्राला पर्याय नाही म्हणून. तो पवार साहेबसुद्धा असतील, उद्धव साहेबसुद्धा असतील, त्यांचा एक निश्चय आहे आज साहेबांच्या पाठीमागे आपण सर्व खंबीरपणाने आपण उभे राहू. विकासाची जे गती आहे आपण त्याच माध्यमातून पुढे नेऊ आणि महाराष्ट्रामध्ये आपला साहेबांचा आदर्श आहे त्याच आदर्शानुसार आपण साहेबांना एक ते दीड लाखा मतांचा आपण भरघोस पद्धतीने मत मतदान करू आणि येणाऱ्या बुधवारी वीस तारखेला साहेबांच्या दोन नंबर बटनला हाताचा पंजाला मतदान करून साहेबांना प्रचंड मताने विजयी करा असं मी सर्वांना आवाहन करतो. नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, नामदार बाळासाहेब थोरात साहेब तुम आगे बढ़ो,
जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज. Janta Janta thanedar news.